मित्रांनो, कधी विचार केलाय का तुमच्या घरातल्या व्यक्तीवर, ज्याच्यासोबत तुम्ही आयुष्यभर राहणार असता, ज्याच्यावर विश्वास ठेवला असता, त्याच व्यक्तीकडून तुम्हाला कधी धोका मिळाला तर? असं म्हणतात की प्रेम आंधळं असतं, पण हेच आंधळं प्रेम जेव्हा कुऱ्हाड घेऊन रक्तरंजित होतं तेव्हा माणूसही प्राण्यापेक्षा खालच्या थराला जातो. ही गोष्ट आहे उत्तर प्रदेशच्या पिलीभीतमधल्या Shivnagar गावची. गाव शांत, साधं, शेतीवर जगणारं. पण या गावानं जे काही पाहिलं ते गावकरी आयुष्यभर विसरणार नाहीत असंच काही होतं. Shivnagar गावातली सकाळ. एखादा कोंबडा आरवतोय, कुणी दूध काढताय, कुणी शेतावर निघतंय. गावात नेहमीचं जीवन सुरू आहे, पण अचानक दियोरिया कालव्याजवळ गोंधळ होतो. एका तरुणाला दोन मोठी पोती वाहत येताना दिसतात. त्यातून विचित्र वास येतो. तो धावत धावत गावात येतो, लोकांना गोळा करतो, लोकांना बोलवतो आणि लोकांना सांगू लागतो, अरे लोकांनो, कालव्यात काहीतरी भयंकर आहे, पोती वाहत आली आहेत आणि त्या पोत्यातून रक्ताचा वास येतोय. सगळे गावकरी धावत धावत कालव्याजवळ येतात. सगळे थांबून श्वास रोखतात. पोलीस येतात, पोती उघडली जातात आणि मित्रांनो, सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं, पोटात धस होतं. एका पोत्यात मान आणि पाय, दुसऱ्या पोत्यात हात, धड गायब. हा मृतदेह होता रामपालचा, वय वर्ष साठ, गावात ओळखला जाणारा, सगळ्यांच्या ओळखीचा साधा शेतकरी. लोक म्हणतात रामपाल कडक होता, पण वाईट माणूस नव्हता. आपल्या घरासाठी, मुलांसाठी जगायचा. पण घरात मात्र वेगळीच कहाणी चालू होती. बायकोसोबत सतत भांडणं, तणाव. गावकरी म्हणतात ते दोघं कधीच मनानं जुळले नाही. रामपालची बायको दुलारो देवी, वय वर्ष पंचावन्न, पहिल्या नजरेत शांत, निरागस दिसणारी, पण आतून तिचं मन भरकटलं होतं. कारण तिचं नातं जमलं होतं एका तरुणाशी, वयाच्या तिशीतल्या, म्हणजे जवळपास तीस वर्षांनी लहान. मित्रांनो, गावकरी कुजबुजत होते, हे बाई दुसऱ्या तरुणावर जीव वाहून टाकतीये. रामपाललाही माहीत झालं होतं. त्यामुळे घरात रोज भांडणं सुरू झाली. मुलांनी आईशी बोलणं बंद केलं. गावात लोक तिच्याकडे बोट दाखवू लागले. चौदा जुलैची ती रात्र. घर शांत, मुलगा दुसऱ्या घरात झोपलेला, रामपाल खाटेवर गाढ झोपलेला. दुलारो देवीच्या मनात विचार फिरतोय, हा माणूस माझ्या मार्गात अडताय, याला संपवलं तर माझं आयुष्य मोकळं होईल. तिनं कुऱ्हाड उचलली, गंभीर श्वास घेतला, झोपलेल्या नवऱ्याच्या डोक्यावर सपासप वार केले. एक, दोन, तीन. रामपाल जागच्या जागी संपला. इथं संपलं असतं तर कथा फक्त खुनाची राहिली असती, पण खरी भीषणता तेव्हा सुरू झाली. दुलारो देवीनं मृतदेहाचे तुकडे करायला सुरुवात केली. किती थंड डोक्यानं काम केलं असेल बघा. डोकं वेगळं, दोन्ही हात वेगळे, दोन्ही पाय वेगळे, धड तोडायचा प्रयत्न, पण पूर्ण वेगळं झालं नाही. हे सगळं गोणीत भरलं. गादी, गलीचे, रक्ताळलेली चादर सगळं साफ केलं. घराची फरशी धुतली, कुऱ्हाड धुवून कपाटात ठेवली. जणू काही घडलंच नाही अशा थाटात बाई वावरली. दुसऱ्या दिवशी दुलारो देवीनं प्रियकराच्या मदतीनं पोती कालव्यात टाकली.
गावात नाटक केलं, माझा नवरा हरवला, कोणाला दिसलाय का? मुलंही गोंधळली. गावकऱ्यांना वाटलं रामपाल कुठेतरी गेला असेल. पण मित्रांनो, गुन्हा कितीही लपवला तरी तो उघड होतोच. गुरुवारी सायंकाळपासून पोलिसांना माहिती मिळाली की पोती कालव्यात आहे. शुक्रवारी सकाळी दोन पोती सापडली, सगळं उघड झालं. पोलीस दुलारी देवीला अटक करतात. सुरुवातीला ती शांत राहते, पण कडक चौकशीत तिनं कबुली दिली, होय मी माझ्या नवऱ्याचा खून केला, तो रोज भांडायचा म्हणून ठार मारलं. प्रियकरालाही पोलिसांनी पकडलं, तो मात्र नाटकं करतोय, माझा काही संबंध नाही. पण मित्रांनो, पोलिसांना खात्री आहे या तरुणाचाही हात यात आहे, कारण दुलोर देवी त्याच्यासाठी नवऱ्याचा खून करते आणि तो काहीच जाणत नव्हता, ही शक्यच नाही. रामपालच्या मुलांनी आईकडे पाठ फिरवली. लहान मुलगा सोमपाल म्हणतो, आम्ही आईचा तिरस्कार करतो, तिचं वागणं कधीच चांगलं नव्हतं, तिनं वडिलांना मारून आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. गावकरी संतापले. कोणी म्हणलं आई नावाला कायमा फसणारी बाई आहे, कोणी म्हणतं प्रेमात अंध झाली म्हणून नवऱ्याचा खून करते. हे प्रेम नाही, हा हे पाप आहे. आता प्रश्न तुमच्या समोर आहे, एक बायको जी प्रेमाच्या नावाखाली नवऱ्याचा कुऱ्हाडीनं तुकडे तुकडे करते, तिला कोणत्या नावानं हाक मारायची? पत्नी, आई की खुनी? आज कोर्ट ठरवेल तिला शिक्षा काय द्यायची, पण समाज ठरवेल असं पाप कधीही माफ करता येतं का? ही होती पिलीभीत मधली रक्तरंजित प्रेम कहाणी, एक अशी कथा जिथं प्रेमाचं रूपांतर खुनात झालं. या अशा बाईला तुम्ही काय नाव द्याल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशा आरोपीला काय शिक्षा दिली पाहिजे हेही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.